बघा आता मुलाखतीला आलो, तुम्ही दोन फोन केलं, काय केलं?
दोन हं.
तू माणूस माझ्या बरोबर असतो, मग मला वाटणार ना तू माणूस माझ्या चांगल्या वेळेला पण पाहिजे.
बरोबर. वाईटात जी माणसं आहेत ती आपल्याला चांगल्यात पण असावी असं पाहिजे.
मग तुम्ही सांगा, ही मुला मैत्रीमध्ये आणि वयाचा देणं घेणं काय मैत्रीत नसतं हे सांगायचे मला.
थोडी हा तीच मैत्री काय असते ती वाईट
मैत्री कुठेही सुद्धा होती, विचार जुळले की मैत्री होतीच.
होती.
शंभर टक्के उत्पादन घटणार आहे. मी आज सांगतो, अजून गहू काढले नाहीत लोकांची.
हम्म.
आज तारीख किती?
आज दोन तारीख.
दोन तारीख आहे. मी आज सांगतो गव्हाचं उत्पादन घटणार आहे.
कशामुळे?
एक सट्टा आहे, म्हणजे मटका आहे, झाला तर लखपती, पण भिकपती होत नाही एवढी गॅरंटी.
हम्म. लखपती. एवढे.
लगातार चार सहा सात वर्ष लॉटरीत आहे.
होय.
मी सांगतो ना, ब्याण्णव रुपये किलो कांदा विकलेला माणूस आहे. कुणाला कमी लेखू नका, कोण कधी कवा मोठा होईल ती सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
म्हणजे लय म्हणजे असं तर दोघं आम्ही कधी गावात कोणी कुठे कार्यक्रम काय असला तर ते नसलं, मी नसलो तर तेच नाही विचार, ते कुठे आहे, ते नसलं तर मला लोक विचार हे कुठे आहे?
हा हा म्हणजे मैत्री एक म्हणतात ना.
म्हणजे सतत. आणि सगळ्यापेक्षा
हा
तुम्हाला आर्थिक गरज असते आणि एटीएम असतो आपल्याकडे, एटीएम असतो नाही तसं एटीएम आहे माझं.
हा हा होय.
हो, मला ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला बटन दाबले की मला पैसे.
पैसे.
आपण व्यवहार दोघांचा अतिशय क्लिअर.
क्लिअर. बाबा जरी घेतलं तरी परत.
अतिशय. हो हो
तुमचं नाव सांगा.
हनुमान सिंग.
कधीपासून आहे तुम्ही एकत्र दोघं?
दहा एक वर्ष झाले.
दहा एक वर्ष झाली.
होय. कशी म्हणजे ओळख पहिल्यांदा मैत्री कशी झाली होती तुमची?
ओळख म्हणजे
हेसनी शेतीची आवड, हेसनी शेतीची आवड,
हा. होय.
आम्हाला शेती आवड होती, त्यांच्याकडून आम्ही बियाणे घ्यायचो, त्यामुळे वाढत वाढत गेले.
हा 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 हा.
आणि आम्ही दोघं सतत एका जागेवर काही कुठं जायचं म्हणलं की काय करायचं म्हणलं की
चला हाय का तुम्ही मोकळे?
आणि ह्यांचं एक म्हणजे विशेष सांगतो, लय क्षेत्र आहे असं काय म्हणत नाही.
हा. हं,
दोन मुलं त्यांचे, एक पोस्ट मास्तर आहे, स्वतः पोस्ट मास्तर रिटायर्ड आहे, एक दुसरा बँकेत मॅनेजर आहे.
हं.
एकदम रॉयल म्हणजे माणूस की त्याला चांगले आहेत तेसनीच, ज्यासनी जे देते तेसनी अजिबात नाही.
तेच ना. होय.
हो, आणि माझा त्यांचा आमचा संबंध चांगला आहे, त्यामुळे काही विषय नाही. मला त्यांचं लय सख, मी कुठेही निघालो पहिला फोन, बघा आता मुलाखतीला आलो, तुम्ही दोन फोन केलं, काय केलं?
होय. दोन हं.
तू माणूस माझ्या बरोबर असतो, मग मला वाटणार ना तू माणूस माझ्या चांगल्या वेळेला पण पाहिजे.
बरोबर. वाईटात जी माणसं आहेत ती आपल्याला चांगल्यात पण असावी असं पाहिजे.
मग तुम्ही सांगा, ही मुला ही मुलाखत तुम्ही घेताय आणि कोणतरी यासनी म्हणलं असतं मग मुलाखतीत दिसला नाही, तेसनी सुद्धा मनाला बोलून नाही दाखवणार, पण असं
हम्म. हं. हा. हं. पण झालं ना आता तुम्ही जसं म्हणला बाहेर जाताना तुमच्यावर हे नसलं तर विचारतायत ती कुठे, मग तसंच ते झालं असतं.
हं. पण मी ज्या वेळेला काय नवीन करतो ना त्यावेळेला त्यांच्याकडे पहिले करतो, त्यांचे मी तेसनी बरोबर घेऊनच करत असतो.
हं. हा. होय.
म्हणजे असं नाही की मी आणायचं मी करायचं मग तेसनी नाही, भाऊ मी असं करतोय तुम्हाला करायचे.
हं. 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 होय.
आता नवीन आता आम्ही एक दोघांचं चाललंय रोज आपलं असलं की आमचं रोज सतत आम्ही आता आम्ही मी तिथं प्लॉट टाकणार आहे दोघं.
हं. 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 होय.
हो, मी दीड त्यांच्या त्यांच्या वरात मी माझ्या वरात.
त्यांच्या वावरात तुम्ही तुमच्या वावरात. हं.
का तर मला शंभर टक्के पैसे व्हायची गॅरंटी करायचं.
हा.
काय बियाणं आणू, काय आधुनिक असेल, काय असेल ते मी करणार, ते तेच नाही करत. असं नाही की तेच त्यांनी केलं मला नाही, मी केलं त्यांना, असं नाही केलं.
म्हणजे एक तुम्ही आता मला समजलं की मैत्री काय असते ती थोडीशी.
हा हा मैत्री मैत्री आणि वयाचा देणं घेणं काय मैत्रीत नसतं हे सांगायचे मला.
हा, तीच की. मैत्री काय असते ती
मैत्री कुठेही सुद्धा होती, विचार जुळले की मैत्री होतीच.
होती. हा.
आणि पैसे मिळायला लागले शेतीत चांगलं की वेळ निघून जातो.
हा. हा.
ही पैसे पैशाची एक सवय घाणच आहे, म्हणजे ती काय कोणाला सगळ्याचीच आहे.
हम्म. सगळ्या बदलतो पण माणूस जे जे
एकदा पैसे मिळायला लागले की माणूस तिथं बदलत आणि स्वतःचे जे जुने आहेत ना ते बदलून जातो.
हा, त्यांना विसरतो. पण तसं तुम्ही नाही केलं, आपल्या सोबत आहे सतत.
नाही नाही सतत
शेती करताना तुम्हाला अडचणींचा सामना कसा करावा लागतो?
लाईटच्या अवेळी लाईट येणे.
हम्म.
मला पाहिजे, मला माझं म्हणणं कसं असतं, जवळ चाळीस बेचाळीस टेम्परेचर कधी पूर्वी होत नव्हते, आता चाळीस बेचाळीस टेम्परेचरला आपल्या पिकाला पाणी पाहिजे असतं. लाईटचं शेड्यूल संध्याकाळी असतं.
हम्म.
उत्पादनात अतिशय दिवसा लाईट पाहिजे महत्वाची, ते नसल्यामुळे अतिशय त्रास होतोय.
हम्म. त्रास होतो. आणि हवामानाच्या अ- अडचण.
हवामान अवेळी ग्लोबल वॉर्मिंगचा जबरदस्त सांगतो ना तुम्हाला.
हायब्रिड झाले ना आता थोडस.
आता गव्हाचं लोकांचं गव्हाचं शंभर टक्के उत्पादन घटणार आहे. मी आज सांगतो, अजून गहू काढले नाहीत लोकांची.
हम्म.
आज तारीख किती?
आज दोन तारीख.
दोन तारीख आहे. मी आज सांगतो गव्हाचं उत्पादन घटणार आहे.
कशामुळे?
थंडी तुम्ही वीस बावीस जानेवारीला थंडी पडून गेली.
अजून पण. हा, बरोबर.
आज थंडी कडाक्याची पाहिजे. आता थंडी सध्या ह्या महिन्यात थंडी चांगली पाहिजे होती, संध्याकाळची थंडी भरपूर पाहिजे होती.
हम्म.
दिवसाचं ऊन लागलं पाहिजे नाही असं नाही, तर ते भरलं जातं म्हणा.
बरोबर. इतर शेतकऱ्यांसाठी तुमच्या अनुभवावरून काय सल्ला द्याल तुमच्या?
शेती करताना तुम्ही स्वतःच्या जीवावर शेती केली पाहिजे महत्वाचं, आणि आधुनिकपणा घेतला पाहिजे. बियाणे चांगली शोधून आणा फक्त, मीच नाही कुणी बी करताना बियाणे तुम्ही चांगल्या क्वालिटी बिया आणा,
महत्वाचं म्हणजे बी. हा. सगळा खेळ बी वर.
हा बियाणे आणा, आधुनिकपणा करा, टोकन करा, काय करा, फवारणी. आणि आता फवारल्याशिवाय शेती होत नाही, महत्वाचं सांगतो. जो कोण म्हणेल मी बिना फवारता शेती करतो त्याची शेती पिकणार नाही.
हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टी दोन चार आहेत तरुण हेच नाही, हा त्यात पैसे चांगले पैसे होतील. आणि शेतीचे एक सट्टा आहे, म्हणजे मटका आहे, झाला तर लखपती, पण भिकपती होत नाही एवढी गॅरंटी.
हम्म. हम्म. लखपती. एवढं शेती.
आणि तुमचं शरीर चांगलं राहते. रानात काम केल्यानंतर, शेतात काम केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित झोप, पुरेसं अन्न खायची तेवढी एक हे देते.
हम्म. तर
स्वतः कष्ट केले की किती जास्त बाहेर तुम्ही एम I D सीत जाऊन बारा तास करण्यापेक्षा सहा तास करा, त्याच त्याच क्वालिटीत. फक्त तिथं सावलीला करत असाल तिथं थोडं उन्हात करा, म्हणून तिथं बारा करताय तिथं सात करा.
तिथं हा.
करतायत पैसे आमचे बाळू कटकर म्हणून आहेत, तुफान पैसे कमवतात शेतीचे, तुफान.
हम्म. शेती. होय.
म्हणजे उदाहरण द्यायचं घेतलं
हा हा. कशाचं पीक घेते ते?
ते फुलं, त्यांचं फुलं जबरदस्त.
फुल. फुल. नव्या पिढीने शेतीकडे वळावे यासाठी तुमचा संदेश काय असेल?
नाही, पहिले शिक्षण घ्या.
शिक्षण म्हणजे शेतीतलं शिक्षण घेतलं पाहिजे ना?
हा, तुम्ही कुठलंही शिक्षण घ्या, तुम्ही जरा ॲग्री करा, काही करा, शेती करून जॉब करून शिक्षण शेती करा.
ॲग्री, बीटेक ॲग्री जॉब करून शेती
हा, मोकळी शेती करू नका.
मोकळ म्हणजे एक नुसतं शेती असं नाही केलं पाहिजे.
नाही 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 नाही, जॉब करा. जॉब बघत बघत शेती होती.
होते.
आता सिस्टीम आहेत तशा, ड्रीप आहे, हो, मोटर चालू कर आणि आठवड्यातनं एक दोन दिवस जरा त्रास घेतल्यानंतर शेती नाही का.
हा, तेवढं ऑटोमेशन झाले सगळं, मोबाईल फोनवरून चालू. एका शेतकरी शेतीच्या जीवावर काय काय करू शकतो, जसं तुम्ही काय काय केले मगाशी म्हण,
मी हे घर चाळीस लाखाचं बांधलंय.
शेतीच्या जीवावर
मग मुलाचं शिक्षण म्हणजे मुलांचे शिक्षण, गाडी घोडं ट्रॅक्टर सोनं बिनं आणि बऱ्यापैकी मी म्हणून माझ्या तोंडानं मी म्हणलं बऱ्यापैकी प्रतिष्ठा गावात होती.
प्रतिष्ठा
म्हणजे हे सगळं आल्यानंतर
एक शेतकरी करू शकतो एवढं.
शो होतो. शेती काय करू शकतो तुम्हाला सांगितलं ना, शेती एक लॉटरी आहे आणि त्या लॉटरीत जर तुमच्या नशिबाचं स्टार चांगलं असेल जर तुम्ही आता मी लगातार चार सहा सात वर्ष लॉटरीत आहे.
हं. होय.
मी सांगतो ना, ब्याण्णव रुपये किलो कांदा विकलेला माणूस आहे,
होय. पहिल्यांदाच एवढा आहे.
दीडशे रुपये किलो सोयाबीन विकली.
होय.
पैसे मला खरं सांगू का, पैशाची चडचण नाही, बसतच नाही, कष्ट आहे ते.
हम्म. कष्ट कष्टाला काय पर्याय नाही, कुठं जरी जातो.
आणि लोक कसं असतात माहितीये का, तुम्ही लोक काय म्हणतील म्हणून शेती करू नका, तुम्हाला पटत असेल तर शेती करा.
हम्म.
आणि हा महत्वाचं आवड आहे.
आणि आवड पाहिजे महत्वाची तुम्हाला, कसं आवड म्हणून तुम्ही इकडं
आणि आधुनिकपणा तुम्ही चांगले कुठले कसल्या साध्या काय असते लोकांचे बघ असते, काय त्याला इथे शेती काय त्याचं बघायचे, तुझे तुमच्यापेक्षा काय तरी त्यानं नवीन केलेलं असतं, तुम्ही त्याचं जाऊन बघा.
हम्म. बरं.
तुम्ही तुमच्या शेतात रोज तुमच्या शेतात नाही तर तुम्हाला काहीच नाही करणार.
बाहेर जातच नाही, बघतच नाही,
आणि कुणाला कमी लेखू नका, कोण कधी कवा मोठा होईल ती सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
अगदी मोलाचा सल्ला, व्यसनापासून दूर राहिल्यानंतर व्यवस्थित सगळं.
चालतंय, धन्यवाद साहेब तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
नमस्कार.